उलवे नोडमधील सेक्टर एकोणीस येथील भूमिपुत्र भवन येथे यमुना सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र घरत, सचिव शुभांगी घरत यांच्या वतीने पद्मश्री महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. यावेळी अभिनेत्री निवेदिता सराफ यांची विशेष उपस्थिती होती. या सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, खासदार सुनील तटकरे, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे तसेच खासदार रामशेठ ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. अनेक दशके मराठी चित्रपटसृष्टीवरती अधिराज्य गाजवणाऱ्या अशोक सराफ यांनी आपल्या अप्रतिम अभिनयातून रसिकांच्या मनावर अढळ ठसा उमटवला. त्यांच्या असंख्य लोकप्रिय चित्रपटांमुळे प्रेक्षकांना हसवणूक आणि आनंदाचा खजिना मिळाला. अनेक पिढ्यांनी त्यांच्या चित्रपटांचा आस्वाद घेतला असून त्यांच्या कारकिर्दीबद्दल आजपर्यंत त्यांना असंख्य पुरस्कारांनी गौरवण्यात आले. याच कर्तृत्वाच्या सन्मानार्थ उलवे नोडमध्ये हा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. पाहुयात याची एक झलक.
नमस्कार. मोठा जोरदार नमस्कार आहे. मला माहिती आहे, मी इथे यायच्या आधी कल्पना केली नव्हती मला हे असं दृश्य बघायला मिळेल म्हणून. काय सुंदर हॉल बनवला आहे. किती लकी लोक आहात तुम्ही की असं एक सुंदर वास्तू तुम्हाला मिळते कलेसाठी. एक कलाकार म्हणून मला असं वाटतं की फारच आयुष्यात चांगली गोष्ट घडलेली आहे तुमच्या. मी बरीच कामं केली, बरेच सत्कार पण झाले माझे, पण आजचा सत्कार काही असा विलक्षण आहे की मी तो विसरू शकत नाही आणि विसरणार नाही कधी. अशा थोर कलावंतांमध्ये माझा सत्कार व्हावा, फार नशीबवान मी असं म्हणेन. मग अशी शिंदे साहेब म्हणाले, त्यांनी माणसांना हसवलंच नाही तर रडवलं सुद्धा. आता मी त्यांचा एक पिक्चर बघितला, हसवा फसवी. मी दचकलो. मला वाटलं तर पुढे म्हणतात त्यांनी हसवलं नाही तर फसवलं पण आहे त्याला, पण नाही, त्याने ते तिथेच सोडून दिले, बरं झालं. माझा सगळ्यात मोठा हे हे आहे की कुणाबरोबर सत्कार, कुणाचा बरोबर माझा सत्कार होतोय. ही थोर माणसं आहेत राजकारणातली, म्हणजे यांनी काहीतरी करून दाखवलेलं. अशा अशा माणसामध्ये आज मी असावं, यांच्या बरोबर मी बसावं, याच्यापेक्षा दुसरं आणि काय भाग्य असू शकतं.
या लोकांनी तटकरे साहेब म्हणाले मगाशी की आम्ही पण कलावंत आहोत, आम्ही पण हे केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणजे मला हे माहिती आहे ना की तुम्ही इतके सगळे थोर कलावंत आहात की त्याच्यापुढे आम्ही काहीच नाही आहोत. काय आमचा एक ठराविक साचा असतो, आम्ही तेवढंच करू शकतो, तेवढ्याच गोष्टीत आम्ही फक्त नाचतो. तुमचं नर्तन कुठून कुठून सुरू आहे, कुठे जाईल काय सांगता येत. आणि मजा म्हणजे तुम्हाला स्वतःलाच कळलेलं नाही आपण कुठे नाचणार आहोत. पण नाचा, तुमच्या या नर्तनामुळे निदान महाराष्ट्र तरी ऊर्जितावस्थेला आला. शिंदे साहेबांना मी कित्येक वर्ष आज ओळखतोय, अगदी म्हणजे ते अगदी नवीन नवीन आले तेव्हापासून. पूर्वी ते पोलीस डिपार्टमेंटला होते असं मला वाटतं तेव्हापासून. आणि तेव्हापासून आमचे ते सांस्कृतिक कार्याचे मंडळ मंडळाचे मंत्री सुद्धा होते. त्यासाठी त्यांनी आमच्या या मंडळासाठी काय काय करून ठेवलेलं आहे हे कधी कुणीही विसरू शकत नाहीये. चांगले दिवस होते त्यावेळेस आमचे, म्हणजे आता वाईट आहे तसं नाहीये, कारण आपल्याकडे लगेच दुसरा अर्थ काढायची एक सवय असते ना लोकांना, म्हणून वाटतं. मी खरोखरच आज आनंदात आहे की खरोखर माझ्या दृष्टीने हा इतका मोठा सत्कार वाटतो मला की असे लोक भेटावे जे इतके वेळ थांबून इतका इतक्या गर्दीने इथे यावे, या मोठ्या लोकांनी इथे जमावं आणि शेवटपर्यंत थांबावं, ही फार मोठी गोष्ट आहे हो. माणसांना असं कधी प्रेम नाही मिळत. मला तर प्रत्येक पावला पावलाला मला प्रत्येक मराठी माणसाकडून प्रेम मिळालेलं आहे. म्हणजे मी कुठल्या शब्दात ते सांगू आणि कुठल्या शब्दात ते व्यक्त करू हेच मला कळत नाहीये. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाऊन तुम्ही फक्त माझं नाव म्हणा, ओळखलं नाही असं नाही होत. काय केवढी मोठी गोष्ट आहे होई, म्हणजे किती किती मी भाग्यवान आहे बघा. हे असं सगळ्यांच्या आयुष्यात नाही मिळत, मला मिळालं. म्हणजे मिळालं म्हणजे त्यासाठी धडपडी करावीच लागते.
खूप धडपड केली आयुष्यात. हे कसं करता येईल, ते कसं करता येईल, ह्याच्यात वेगळेपण कसं देता येईल, आता हे असं केलं, आता आपण दुसऱ्या पद्धतीने करून बघूया, हे चांगलं वाटलं लोकांना, ह्याच्यापेक्षा चांगलं कसं वाटेल, हा कायम विचार मनात ठेवल्यामुळे कदाचित मी या म्हणजे या स्टेपला पोचलो असेल. मी असं म्हणणार नाही की हे माझं यश आहे असं मी कधीच म्हणणार नाही. माणसाचं कधी एकट्याचं यश कधीच नसतं. माणसाबरोबर जे लोक असतात, आजूबाजूला लोक असतात, जे त्यांना समजून घेतात, त्यांना माहीत असतं की हा माणूस काय करतोय, की या माणसाचं काम करण्याची याची काय पद्धत आहे आणि याची काय अति आतमधली ऊर्जा आहे, हे ज्यांना कळतं, अशी माणसं असली तर ती माणसं पुढे जातात. तुम्ही कायम राहिलात माझ्या मागे, मला अतिशय आनंद आहे या गोष्टीचा. एक एम ठेवला असता की या दिशेने आपल्याला जायचंय, मग बाकी इकडे तिकडे न बघता एक झापड लावलेला असतो ना घोडा, असा लावलेला घोडा झापड असतो तो फक्त असं एकाच रस्त्याने जातो, त्याच रस्त्याने मी सतत गेलो. मी इकडे तिकडे बघितलंच नाही, असं असं झापडत होतं, काय बघितलंच नाही मी. आणि अशा वेळेला आम्हाला निवेदिताबाई सराफ भेटल्या. झापडच कसले, मी डोळे बंदच करून घेतले, म्हणजे वागण्यामध्ये हा, एरवी नाही. त्या आहेत म्हणून मी आहे, स्पष्ट सांगतो तुम्हाला. मला कुठल्याही बाजारभावाची पत्ता नाही कसलाच. आटा डाळ काय का किती पैशाने मिळते मला माहीत नाही, तिला माहिती आहे फक्त. ती आहे म्हणून मी जेवतो. सांगतो जेवतो म्हणजे मला जेवण मिळतं असं नाही मी म्हणत आहे, जेवतो म्हणजे मला मदत एवढी होते. तिचं आयुष्यात, माझ्या आयुष्यातलं फार मोठं कार्य मी काही विसरू शकत नाही कधी. ती सतत माझ्या मागे राहिलेली, सतत माझा अर्धा भाग तिने सगळा संभून संबंध सांभाळून घेतलेला आहे. मग त्यामुळे मला घरात काही बघावंच लागत नाही. मी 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 एका एका दृष्टीने मी सरळ माझ्या दृष्टीने मी पुढे जाऊ शकलो, याबद्दल मी तिचे फार आभार मानतो आणि आयुष्यभर मानत राहील. सगळ्यांनाच अशा बायका मिळतात असं काही नसतं ना, हसणं हसण्यासारखं नाही आहे ते. बरे थोडेसे लोक असले.
जे हसले नाही त्यांना पटलं. पण मला आणि जास्ती याच्यावर काय सांगायचं नाही. मला तुमचं हे माझ्यावर असलेलं विलक्षण प्रेम इतकं आवडतंय, इतकं वाटतंय की त्यामुळे मला मिळणारी जी ऊर्जा ही त्याच्यातूनच निर्माण होते आणि त्यामुळेच मला पुढे जाण्यासाठी सारखा म्हणजे हौस हौस होते. मला काय म्हणताय कळत नाही आहे की मी करत राहतो. अजूनही मी डेली सिरियल करतो सध्या मी, म्हणजे दररोज शूटिंग. आज मी नवी सिरियल झाली म्हणजे अशोक मामा म्हणून सिरियल टी व्हीवर, तर सत्तावीस ऑक्टोबरला सुरू झाली ती. सत्तावीस ऑक्टोबरला सुरू झाल्यापासून कालपर्यंत मी दररोज शूटिंग करतोय. हे तुमच्या टाळ्या वाजवल्या ना, हेच त्याला कारण आहे. मी तुम्हाला एवढंच म्हणेन की या जे तुम्ही टाळ्या वाजवताय, हे जे हसताय, माझ्याकडे बघताय किंवा माझा सिनेमाबद्दल चार लोकांना बोलताय, अशोक सराफ कोण आहे म्हटलं तुम्हाला लगेच कळतंय. हे आयुष्यभर असंच चालू राहू दे. मी तुमचे खरंच धन्यवाद देतो तुम्हाला. मी तुमचे खरंच आभार मानतो की अशी माणसं भेटली मला, असे कार्यकर्ते एक एक भेटले, त्याबद्दल मी लकी आहे असे मी म्हणेन. हे असंच चालू राहू दे. Thank you, धन्यवाद. धन्यवाद.